चला, मी आता जाते राखी आणायला. म्हणजे राखी असं नॉर्मल राखी नाही आणत मी, मला असं शोधून शोधून एक क्रायटेरिया आहे त्यामध्ये, तशी राखी शोधावी लागते मला. म्हणजे त्यामध्ये पण मी एवढी कन्फ्यूज असते ना, एक बघणार एक बघणार, एका टायमिंगला एक भाऊ असेल ना तरी दोन दोन तीन तीन घेऊन येणार आणि मग त्याला विचारणार, अरे बाबा कोणती पाहिजे ह्यातली, कोणती आवडली, अशी अशी करते मी. म्हणजे त्यामध्ये पण मला चांगलीच राखी पाहिजे असते. आता असं काय नाही आहे, सगळ्या राखींचं महत्त्व तेच आहे मनापासून मानणं, पण तरी पण चॉईसचा प्रश्न आहे ना की कोणती पाहिजे कशी पाहिजे. तर आता मी ते शोधायला चालली आहे आणि जाता जाता इस्त्रीला कपडे पण टाकते, जरा चालू करणार आहे. मला ना काय काय लोक बोलले आहेत की तू व्लॉग बनव ना सायली, पण डेली मी मजदुरी करते ना, मग मला टाईम नसतो आणि गरज आहे ती आयुष्याची. हे काका बघा कसे पाठून बघतायत बघा कशी की ही काय करते. हा आता माझ्याकडे असे सगळे बघत बसतील की ही काय करते. रिक्षा ईश्वरनगर, ईश्वरनगर बघा लाईव्ह एक्झाम्पल. नाही बोलतात, नाही बोलतात लगेच. आता रिक्षा शोधायची आहे मेन. थांबा, फायनली रिक्षा भेटलेली आहे मला. अशा 7-8 रिक्षावाल्यांनी नाही नाही बोलल्यावर एक रिक्षा भेटली आहे. हा त्यांना चांगलं भेट. मी अशी मला ना मला माहीत असतं की मला नाही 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 बोलणार आहेत, पण 7वी रिक्षा तरी भेटली मला. मी मोजत होती की कोण आता बोलेल की हा हा लाईव्ह एक्झाम्पल. ठीक आहे, तर आपण जाऊया आता पहिले इस्त्रीवाल्याला कपडे द्यायला, मग पुढे. आता फायनल नशीब ते काका एक भेटले रिक्षावाले, चांगले होते बिचारे. मग 26 रुपये झालेले, मी त्यांना 30 रुपीज दिले. मी ना असे चांगले चांगले लोक असतात ना, मग त्यांना आपण पैसे सोडू शकतो, पण जे खडूस असतात ना त्यांना मी पैसे वगैरे काय सोडत नाही, मग मी एक एक रुपया मागून घेते. आता मी माझा टी शर्ट ड्राय क्लिनिंग टाकायला आली आहे इकडे ट्रम्बलमध्ये. ट्रम्बल ड्राय कॉस्टली आहे तसं, पण काय काय कपडे जे असतात ना चांगले मी इथेच टाकते, म्हणजे इथेच येते ड्राय क्लिनिंग द्यायला. आणि जे नॉर्मल असतात ना ते मी असं पण ह्यांचे ना एकदम चांगले असतं, म्हणजे ड्राय क्लिनिंग करून पण आल्यावर ना खूप भारी येतात कपडे. थांबा आता जाऊया आपण. इकडे येते मी, ट्रम्बल ड्राय सगळीकडे आहे ह्यांच्या ब्रांचेस. इकडे येते मी. चला आता मी टी शर्ट ड्राय क्लिनिंगला टाकलंय. 180 रुपीज एक टी शर्ट ड्राय क्लिनिंगचा, पण ना भारी भेटतं यार. हे बघ, उन्हात पाऊस पडतो आणि पावसात ऊन पडतोय ना, असं काही कळत नाही मला. मी जेव्हा गॉगल लावते आला पाऊस यार, मला आवडत नाही यार, मला आवडतच नाही. बघा ना आता 2 मिनिटात थांबेल, आता 2 मिनिटात थांबेल. आता मी जरा स्टेशनला जाते, भांडूप स्टेशनला, बघते काय घ्यायचंय आणि राखी पण शोधते जरा. मी तुम्हाला दाखवेन राखी मी कोणती कोणती घेतली आहे ती. ठीक आहे, चला, आमच्या भांडूप स्टेशनला आहे ना लक्ष्मी स्वीट्स म्हणून आहे, तिकडे खूप छान चकली भेटते. तर मी आता ती घ्यायला चालली आहे, कारण मी कधी कधी चहा बरोबर चकली खाते. हा, असंच खाते मी. खूप लोक खात असतील पण मला आवडते. तर मी आता तिकडे चालली आहे. सो हे आहे भांडूप स्टेशन आणि इकडे आहे लक्ष्मी स्वीट्स. तिकडे मी चालली आहे आता चकली घ्यायला. सी.
पीछे जो है ना, वो दे दो पहले.
आता मी राखी बघते, जरा आवडली आहे म्हणजे आता बघते, एक दोन तरी घेईन. हे आवडली आहे मला ही, ह्यामधली एक घेते. ठीक आहे, हे दोन घेते. चला, आता माझं झालेलं आहे राखी घेऊन. असं का हा पाठी जो गेला तो मला असं ओळख दाखवतोय, म्हणजे ओळखीचा नव्हताच, ओळखीचा असता तर थांबला असता ना. आणि जिकडे मी राखी घेतली तो छोटा मुलगा बोलतो, दीदी ऐसा पहला कस्टमर है जो बोल रहा है की कम ज्यादा मत कर भाई, जितना है उतना दे दूंगी. कारण काय काय लोक राखीमध्ये पण कमी जास्तच करतात. ही 70लाच का, ही 60लाच का नाही. अरे काय आहे, वर्षातून एकदा येतो रक्षाबंधन. हा, भावांकडून घेतात मस्त पैसे आणि ह्यांना राखीमध्ये पण कॉम्प्रोमाइज करायचं असतं. मी त्याला बोलली, भावा जेवढे तुझे पैसे असेल तेवढं मी देते, फक्त मला चॉईस करायची आहे. तर तो तेच बघत होता. मग 170ला दोन घेतलेत मी, एक 100वाली आहे आणि एक 70वाली आहे. आता भावासमोर चॉईस ठेवणार कोणती पाहिजे ती बांध. मी अशीच करते, पैशाशी मतलब नाही आहे, पण कस्टमर येऊन राखीचे पण पैसे कमी करायला बघतात. काय बहिणी आहेत ना, डेंजर. जाऊ दे, चला बाय, चालली मी घरी आता. आता रिक्षा पकडते बाई. हा मोठा टास्क आहे माझ्या आयुष्यातला. आता ड्राईव्ह करता येत नाही ना, म्हणून हे सगळं असं करावं लागतं मला. जाऊ दे, चलो बाय बाय, चालली मी घरी. आता घरी जाऊन काय नाही, TV बघणार आहे आणि आराम करणार आहे.